शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच वेळेला आम्ही जे टायटल बोलतो की बाबा महाराष्ट्रातला सामान्य शेतकरी कृषी उद्योजक झाला पाहिजे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे. वारंवार म्हणतो की कृषी उद्योजक असाच घडत नाही किंवा एखाद्या पिकामध्ये ज्यावेळेला काम करतोय आपण तर त्या पिकाला झोकून देऊन काम करायचं आहे. म्हणजे बरीच लोकं लावतात एखादं पीक, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी कलिंगड लावलो, मी केळी लावलो, मी पपई लावलो, चार लोकांचं ऐकून आपण लावतो. आता माझ्या मागं आल्याचा प्लॉट आहे, मी आलं लावलो की ऐकून होतो मी आल्याला 100 रुपये दर मिळतो, लावतो. आणि लावल्यावर काय होतं की आपण व्यापाऱ्यांची वाट बघत बसतो आणि व्यापाऱ्यांची वाट बघून मग शेवटी आपल्या लक्षात येते की बाबा व्यापारी काय येत नाही आहे, काय तर प्रॉब्लेम होतोय, आणि त्यावेळेला मग आपण सोडून देतो आणि ते पीक खराब म्हणून सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, कुठलंही पीक खराब नाही आहे, आपण मॅनेजमेंटकडनं कमी पडतोय आणि ज्या वेळेला आपल्याला कृषी उद्योजक व्हायचं आहे त्यावेळेला मॅनेजमेंट आपलं चांगलं असणं हे खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आमचे एक क्लायंट आहेत कुडचे फार्म म्हणून, इथं इचलकरंजीजवळ बोरगाव गाव आहे, ह्या बोरगाव गावामध्ये हे फार्म आहे आणि इथं आपण गेल्या वर्षी 4 एकर आलं लावलं होतं आपल्या बोरगाव टेक्नॉलॉजीच्या ट्रीटमेंट खाली. तर आज आपण बघणार आहे की दोन गोष्टी, की आलं कसं आलं आणि ज्या वेळेला व्यापारी मिळत नाही तर त्यावेळेला काय यंत्रणा करून आलं विकायची काय यंत्रणा आपण लावली जाते ते सुद्धा आपण बघणार आहे. ह्यामध्ये सगळं श्रेय त्या शेतकरी दादांचं आहे, कारण का ते शेतकरी मनापासून शेती करतात, कुठं अडचण आली तिथं सोल्युशन काढतात आणि सोल्युशन करून सक्सेस होतात, हे ह्याचं वैशिष्ट्य असतं. तर शेतकरी मित्रांनो, वारंवार म्हणत असतो आपण की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, तर चुकतं कुठं की बाबा काय असं गडबड झाली, कुठं तर गोंधळ झाला, व्यापारी व्यापाऱ्यांचं काम करत असतात. सगळ्या व्यापाऱ्यांना नावं ठेवणं नाही आहे की बाबा त्यांच्याकडं विकायची उपलब्धता नसते, पैसे नसतील, फंड नसतील, काय ना काय तर कारणामुळे ते येऊ शकत नसतात किंवा ते टोलवाटोलवी करत असतात. पण ह्या दरम्यान काय होतं की काही वेळेला समजा रेट असतो आणि व्यापारी येतात आपल्याकडं, आणि काय होतं व्यापारी असतात त्यावेळेला रेट नसतो. तर अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे किंवा काय सिस्टीम करायला पाहिजे ह्याकडे बघणार आता. आता हे मागं बघत आहे तुम्ही 4 एकरचा पूर्ण प्लॉट आहे. तर ज्या वेळेला काय होत असतं की बाबा आल्यामध्ये काय होत असतं की बऱ्यापैकी आमच्या भागामध्ये व्यापारी ठोक बघायचा आणि त्याला घेऊन जा म्हणायचा. तर सध्याची परिस्थिती मी काही तुम्हाला सांगतो की हा प्लॉट गेल्या 4 महिन्यापूर्वीच काढायचा होता, 100 रुपये रेट होता. पण व्यापाऱ्यांच्याकडे ज्या वेळेला आपण मागणी करायला जातो, विचारायला जातो की बाबा काय रेट राहील किंवा काढू काय नको आता, तर त्यावेळेला व्यापारी काय सल्ला देतात आपल्याला की बाबा थांबा अजून रेट वाढणार आहेत. तर अशा गोंधळामध्ये आज रेट परत मार्केट डाऊन झाला आणि 70-80 रुपये झाला. लास्ट इयर ह्याच वेळेला 140 रुपये दर होता. बरं ठीक आहे, जे झालं ते झालं, त्या दरम्यान आपलं आलं परत वाढत असतं, ही पॉझिटिव्ह गोष्ट असते, बाकी सगळ्या गोष्टी आपण सोडून देऊ. तर ज्यावेळेला अशी सिच्युएशन येते, मग आता रेट कमी झाला त्यामुळे व्यापारी पण यायचं कमी होतं, मग ह्या वेळेला आपण काय केलं पाहिजे, तर ह्या वेळेला आपण आपली स्वतःची यंत्रणा राबवली पाहिजे. तर ती यंत्रणा कशा पद्धतीने राबवली आणि कशा पद्धतीने त्याचं मार्केटिंग केलं जातं तर ते आज आपण बघायचं आहे. तर आता बघत आहे तुम्ही प्लॉट बघत आहे शेतकरी मित्रांनो, इथं काढायचं काम चालू केलेलं आहे, गड्यांच्याकडनं उकरून घेतलं जातं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा एक गड्डा बघत आहे, ज्यावेळेला एक फणी लावली जाते तर ही एक फणी आता इथं तुम्ही बघत आहे की केवढी मोठी झालेली आहे, कशा पद्धतीने झालेला आहे. आता पाऊस आहे, पावसामुळे थोडं राडीमुळे हे दिसत नाही, पण ही एक एक फुटामध्ये तुम्हाला हे एवढं सगळं आलं भेटत आहे, दिसत आहे. आता हे वज्ज झालेलं आहे, मातीमुळे थोडं राडीमुळे वज्ज झालेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, जे काही आम्ही कॅल्क्युलेशन सांगत असतो बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून काम करत असताना, तर पर फुटामध्ये जे आपण सांगत असतो की एक डोळा लावायचा, एक प्लांट लावायचा, एक जागा धरतो आपण, तर तिथं आपण बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो 1.5 किलो त्याचं वजन धरतोय 7 महिन्यामध्ये. आणि जर का समजा आपण 12 महिने 14 महिनेपर्यंत गेलो तर ते आपण 3 किलोपर्यंत ॲव्हरेज 2.5 ते 3 किलोपर्यंत आपल्याला उत्पादन यायला पाहिजे, ह्या हिशोबानं काम करत असतो. आणि असे डोळे पर एकर आपण 25,000 लावतो, म्हणजे 25 टक्के 75 टन हे उत्पादन यायला पाहिजे ही अपेक्षा असते. पण ती कधी येते तर त्याला प्रॉपर भर केलो आपण आणि प्रॉपर सगळ्या गोष्टी केलो तर होतं. पण ऑन अन ॲव्हरेज आपल्याला एका ह्याच्यातनं आता ह्याचा हिशोब काढला तर हे रटून आहे, तर हे 2-2.5 किलोपर्यंत एक आपल्याला ह्याचं जातो. आता इथं डोळे कमी बसलेले आहेत, हे 2 लाईनची पॅटर्न आहे आणि नवीन पॅटर्न आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघितला तर 3 लाईनचे पॅटर्न सांगितलं आहे, तर त्या पद्धतीने तिथं त्याचा आपल्याला बेनिफिट होत असतो. आता हे झालं शेतकरी मित्रांनो, इथं आपण लेबर लावून इथं काढून घेतलं जातं आणि पूर्ण हे केलं जातं. आता आलं च्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं काय होत असतं शेतकरी मित्रांनो, की आलं वॉशिंग करून, कारण का आता हे मार्केटला पाठवायचं म्हटलं तर असंच तर कोण घेणार नाहीत, सगळ्यात महत्त्वाचा तो पॉईंट होतो. तर त्यासाठी आलं वॉशिंग करणं खूप गरजेचं असतं. तर मी तुम्हाला ते दाखवतो थोडक्यात. तर हा पूर्ण प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. रटून होता त्यामुळं पण त्याचं हे झालं होतं थोडं. तर शेतकरी मित्रांनो, थोडं जुगाड सिस्टीमनं आता इथं आपल्या इथं शेडवर त्यांनी सगळी यंत्रणा राबवलेली आहे. तिकडून काय केलं जातं, जो काढलेला माल आहे तो पूर्ण माल काढून तिकडे ह्याच्या बायकांच्याकडं आणला जातो, तिथं स्वच्छता केली जाते आणि इकडं वॉशिंग केलं जाते. हे सगळं मी दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट. हे इथं सगळं ह्याची यंत्रणा इथं लावली जाते सगळी. ज्या वेळेला शेतकरी मित्रांनो माल काढला जातो, शेतातनं आणला जातो, तर त्यावेळेला हे अशा पद्धतीनं असतो. आणि त्यामध्ये कसं असतं, आता मार्केटला मागणी कशाची असते की बाबा मोठं आलं असतं, मेन जे जुनं आलं असतं ते एका साईडला पाहिजे असतं आणि जे नवीन असतं आलं ते आता रटूनचे हे जे काही कोंब आलेले असतात हे साईडला काढावे लागतात. तर ह्याचा रेट कमी मिळतो आपल्याला मार्केटमध्ये आणि त्याचा रेट मिळतो. म्हणजे ग्रेडिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. आता सिस्टीम बघायचं आहे आपल्याला की महत्त्वाचं काय आहे की आता बघा इथं जनरेटर आणून ठेवलेलं आहे, म्हणजे रात्री वेळ झाला किंवा इथं STPला कमी पडलं, पाणी कमी पडलं, काय लाईट काय सगळी सोय करायला लागतं, तर ती सोय केलेली आहे. कॅरेट सगळे आणून भरून हे केलेलं आहे. म्हणजे ह्या लेवलनं काम करत राहावं लागतं सिस्टीम लावत असताना.
आता सगळ्यात महत्त्वाचं जे आलं वॉशिंगचं मी सांगत होतो की आता हे त्या बायकांच्याकडनं पण हे केल्यावर अशा पद्धतीचं हे होत असतं, त्याला माती लागत असते आणि एवढं स्वच्छता होत नसते. आणि इथं मग त्याला इथं वॉशिंग केलं जातात. ह्या अशा पद्धतीने याला वॉशिंग करून, स्वच्छता करून, क्लिनिंग करून हे असं मार्केटमध्ये हा माल आपल्याला जात असतो. तर हे वॉशिंग करण्यासाठी पण इथं त्यांनी काय केलेलं आहे की बाबा ट्रॅक्टरला 4 गन जोडून हे ऑलरेडी स्प्रे मारायसाठी आल्यासाठीच आहे, ह्याचा पण व्हिडिओ आपण दिलेला आहे. तर हा स्प्रे मारायसाठी STP तयार करून तो सगळा इथं अशा पद्धतीने ग्रेडिंग केला जातो. आणि ग्रेडिंग करून इथलं हे झालं, स्वच्छता करून झालं तर मग हे असे परत इथं साईडला काढले जातात. आता ही क्वालिटी बघू शकता, हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचं इथं आलं अद्रक आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे साहेब आहेत हे इथलं शेत बघत असतात, जवळपास म्हणजे सगळं मॅनेजमेंट आणि यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीनं राबवत असतात. अशा पद्धतीनं होतं आणि लास्टला पोती भरून पाठवलं जातात. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश काय हा की बाबा ज्या वेळेला एखाद्या आपल्या शेतामध्ये आपण उतरून काम करत असतो आणि आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असतं तर त्यावेळेला ह्या सगळ्या यंत्रणेतनं आपल्याला जायलाच पाहिजे, त्याशिवाय आपण सक्सेसफुल होणार नाही 100%. असं लावलो तर आपला प्रत्येक सामान्य शेतकरी यशस्वी होऊ शकतो. मार्केटिंगला घाबरायचं नाही आहे, आपल्याला प्रॉब्लेम येणार त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढायचं आहे. आज मार्केटला आपल्याला 70-80 रुपये रेट मिळाला, पाठवलो, ह्या खर्च एक 10-15 रुपये 20 रुपये आपल्याला जरी आला तरी नेट 50-60 रुपये आपल्या हातात पडत असतात. पण हेच जर का व्यापाऱ्यांच्याकडे मागायला गेलो आपण तर 30 रुपयाला घ्या आणि 40 रुपयाला द्या आम्हाला असं म्हणत असतात. त्यामुळं इथं आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे, येईल त्याला तोंड द्यायचं आहे आणि नक्की आपल्याला सक्सेसफुल व्हायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.